पूर्णा शहरातील दत्तनगर येथील श्री राजे संभाजी नवरात्र समिती पूर्णा आयोजित नवरात्र महोत्सव निमित्ताने पूर्णा शहरातील मातोश्री ज्वेलर्सचे प्रोपरायटर आनंद डहाळे व त्यांच्या पत्नी सौ जयश्री आनंद डहाळे यांना पूजेचा व महाआरतीचा बहुमान मिळताच त्यांनी सायंकाळी 8:30 वाजता आरती करून आई जगदंबेचा आशीर्वाद घेतला व सर्व भाविक भक्तांना महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. महाप्रसादाचे आयोजक सौ जयश्री आनंद डहाळे परिवाराच्या वतीने साबुदाणाची उसळ महाप्रसादात करण्यात आली होती. आरती व महाप्रसादाचा मोठ्या संख्येने भाविक भक्तांनी गर्दी करून महाप्रसादाचा लाभ घेतला. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
कुलस्वामी जगदंब भवानी माता की जय. श्री राजे नवरात्र महोत्सव समिती, श्री राजे संभाजी नवरात्र महोत्सव समिती ही मागील बऱ्याच वर्षापासून नवरात्र उत्सव इथे मोठ्या प्रमाणामध्ये दत्त मंदिर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उत्सव साजरा केला जातो. या नवरात्र समितीचे मुख्य आयोजक श्री नितीन उर्फ बंटी भाऊ कदम हे आमचे लाडके बंधू यांच्या मार्गदर्शनाखाली हा सर्व कार्यक्रम इथे आनंदामध्ये पार पडला जातो. सर्वांना आरती करण्याचा, सर्व महिलांना इथे 9 दिवस वेगळ्या वेगळ्या स्पर्धा घेण्याचा इथे मान सन्मान मिळतो, पारितोषिक दिले जातात. खूप मोठा असा पुण्यामध्ये ह्या ठिकाणी उत्सव हा आनंदामध्ये साजरा केला जातो. आणि सर्वात विशेष महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे महिला आनंद व्यक्त करत असताना इथे एकही पुरुष मुलगा कोणीही नसतो याची इथे दखल घेतली जाते. इथे फार अति आनंद आणि उत्सवामध्ये आणि आनंदामध्ये हा कार्यक्रम पार 9 दिवसामध्ये पार पाडला जातो, असे इथले महत्त्व आहे.
गेल्या 15 वर्षापासून मी एक राजे संभाजी नवरात्र महोत्सव समितीचे कार्यक्रम आम्ही इथे घेतो. याच्या खास करून इथे महिला वर्गाला जास्त प्राधान्य देतो आम्ही. आणि कशामुळे देतात की जे खुल्या म्हणजे जे महिलांना म्हणजे मोकळपणा खेळता आलं पाहिजे, दांड्या वगैरे काय त्याचे गेम आहेत वगैरे टोटल ते खेळता यावं म्हणून आम्ही इथे एकही पुरुषाला आमच्या समितीचे टोटल जेवढे पुरुष म्हणजे सदस्य आहेत त्याला कोणाला सुद्धा आम्ही इथे थांबू शकत नाही. टोटल महिलाच्या हातात कार्यक्रम देतो म्हणून आम्ही इथं एकही पुरुष इथं थांबू देत नाहीत आम्ही. आणि राजे संभाजी नवरात्र महोत्सव समितीतर्फे आम्ही इथं घटस्थापनेपासून 9 दिवस आमचे टोटल कार्यक्रम चालू राहतात महिलाकरता. 9 दिवस 9 कार्यक्रम राहतात आणि दसऱ्याच्या दिवशी आमचा रावणदहन राहते. जुना मोंढा बाजार पूर्ण येते. तर सर्व माता भगिनांना आणि पुरुषांना मी विनंती करतो की त्या रावणदहनचा आपण अतिशय हे घ्यावं, लाभ घ्यावा आणि सगळ्याला दसऱ्यानिमित्त शुभेच्छा देतो.